येथे मी दोनशे पन्नास ग्रॅम अंजीर घेतलेले आहेत. हेल्दी आहे कारण ह्याच्यात सगळे नट्स आहेत, अंजीर आहे, खजूर आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त आहोत. आज मी व्लॉग नाही घेऊन आलेली कारण की आज मी रेसिपी शूट करते. तर बऱ्याचदा मी व्लॉगमध्ये रेसिपीज दाखवत असते किंवा फार घाईघाई दाखवते, संपूर्ण रेसिपी दाखवत नाही. त्यावेळेस आवर्जून कमेंट्स येतात की तू याची रेसिपी दाखवली नाही, कशा प्रकारे बनवलं आहे. तर आज एक खूप छान पदार्थ बनवत आहे, तर म्हटलं की आज ते याची रेसिपी दाखवायलाच हवी, कारण की पुन्हा कमेंट्स येणार आहे, दाखवलं नाही कशा प्रकारे बनवलं आहे ते. त्यामुळं म्हटलं आज फक्त रेसिपी दाखवूया. तर सुरुवात केलेली आहे मी सगळ्या तयारीला. रेसिपी काय बनवते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. आणि त्याआधी की तुम्ही अजून चॅनलला लाईक शेअर कमेंट केलं नसेल तर प्लीज करा. आपले खूप सारे सबस्क्रायबर्स आहेत जे व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करत नाहीत, कमेंट्स करत नाहीत. तर लाईक्स केलं तर छान वाटेल मला पण. खूप सारे भरभरून लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव झाला तर प्लीज लाईक करा. आणि पुढे कुठली रेसिपी बनवते ते पहा. तर मी आता पिस्ता सोलते. इथे Netherlands मध्ये असे सोललेले पिस्ता फार कमी भेटतात, प्रत्येक वेळेला असे कवरवालेच पिस्ता भेटतात. तर ते आता मी अनसॉल्टेड अनसॉल्टेड असं पिस्ता पॅकेट आणलेलं आहे, तर त्यातले पिस्ता काढून घेते आणि तुम्हाला दाखवते पुढे या रेसिपीत काय काय लागणार आहे आणि कोणती रेसिपी आपण बनवतोय. आज मी बनवत आहे मस्त असं स्वीट काहीतरी अंजीर बर्फी करत आहे मी. आपल्याला बऱ्याचदा असं होतं ना, काहीतरी गोड खावं रात्री जेवण केल्यानंतर न वगैरे, त्यावेळेस बाहेरचं खाण्यापेक्षा घरात काहीतरी असं गोड बनवून ठेवलं असेल आणि ज्याच्यात जास्त शुगर नाही आहे, जे हेल्दी आहे ते खायला आपल्या आरोग्याला अतिउत्तम असतं. त्यामुळे मी म्हटलं की आज अंजीर बर्फी करूया, कारण की त्या दिवशी मी एक किलो अंजीर आणलेले आहे, ड्राय ड्राय अंजीर आणि खजूर होते घरामध्ये. आणि मी त्या दिवशी ती अंजीर बर्फी पण घेऊन आलते रेडीमेड आणि ती मला इतकी आवडली, तर म्हटलं चला आपण घरी बनवूया. त्यामुळे मी आता ही सगळी इथे सामग्री घेतलेली आहे, जे जे लागते अंजीर बर्फीसाठी ते तुम्हाला दाखवते. येथे मी दोनशे पन्नास ग्रॅम अंजीर घेतलेले आहेत, खजूर घेतलेले आहेत, थोडीशी खसखस, इथे सुकं खोबरं आहे, काजू, हे खरबुजाचे बी आहे जे आपण लाडूमध्ये वापरतो, हे मनुके आहेत काळे, हे आहे अक्रोड, पिस्ता इथे घेतलेले आहेत आपले आल्मंड, हे ॲप्रिकॉट त्याला मी कट करून घेतलेलं आहे. हे अंजीर आणि खजूर आहे ते मी मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेणार आहे. आता मी यामध्ये घालत आहे थोडंसं तूप आणि या तुपामध्ये ना सगळे नट्स भाजून घ्यायचेत आपण जे जे नट्स घेतलेले आहेत. तूप थोडंसं पातळ झालं की आपण घालूया यामध्ये सगळे जे नट कट करून घेतलेले आहेत.
काजू, पिस्ता, हे आहे वॉलनट, अक्रोड, थोडेसे रेझिन, ही आल्मंडची थोडीशी मी अशी भुरभुरीत पावडर केलेली आहे, हे ॲप्रिकॉट आणि हे आहेत त्याचे बी. आता मी हे जे नट्स फ्राय करून घेत आहे, म्हणजे की तुपामध्ये यांना थोडंसं हलकं असं कुरकुरीतपणा येईपर्यंत मी यांना भाजून घेणार आहे तुपावरती. तर हे इथले जे नट्स आहेत, जसं पिस्ता झालं, आल्मंड झालं, ते ऑलरेडी छान भाजलेले आहेत, फक्त त्यांना मला तुपामध्ये थोडंसं क्रंची करायचं आहे, त्यामुळे मी इथे मीडियम हीटवरती छान आता हे भाजून घेते. ह्याला आता मी दोन तीन मिनिट छान भाजल्यानंतर यामध्ये घालणार आहे हे खिसलेलं कोकोनट आहे, ते घालते यामध्ये, आणि हे आहे खसखस, हे पण मी आता छान एकजीव मस्त भाजून घेते करून. तर नट्स भाजलेला खूप छान असा वास सुटलेला आहे घरामध्ये. आणि आपण जे खिसलेलं खोबरं आणि खसखस उशिरा घातले, कारण की खोबरं ख खिसलेलं आहे एकदम, त्यामुळं लगेचच ते भाजू शकतं आणि मग नट्स भाजण्याआधीच खालून ते करपू शकतं, त्यामुळं मी नंतर न घालून भाजलं. छान असं हे आता भाजून झालेले आहेत सगळे नट्स. याला आपण आता एका भांड्यात काढूया. आता पुन्हा याच पॅनमध्ये मी तूप घालणार आहे एक चमचाभर, आणि हे जे अंजीर आणि खजूर आपण वाटून घेतलेलं आहे ते पण यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला तुपामध्ये. खजूर ऑलरेडी गोड असतात, त्यामुळे आपल्याला दुसरं काही गोड यामध्ये घालायची गरज नाही. खजुराचा गोडवा सगळ्या नट्सला लागणार आहे, त्यामुळं मस्त आता आपण याला तुपामध्ये कमी हीटवरती, अगदी मीडियम हीटवरती आपण त्याला आता मस्त तुपात एकदम असं सैलसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर आता हे आपलं अंजीर आणि खजूर छान मस्त एकजीव झालेला आहे आणि एकदम चिकनाई आलेली आहे त्याला अशी. तर हे आता आपले जे नट्स आहेत सगळे भाजलेले ते पण मी यामध्ये घालणार आहे आणि एकजीव करून घेणार आहे सगळं.
लास्टला मी यामध्ये घालत आहे इलायची पावडर. आपला कुठला पण गोड पदार्थ हा इलायची पावडरशिवाय अधुरा आहे, तर मी लास्टला इलायची पावडर घातली आणि आता याचा मस्त आता मी मिक्स करून एक गोळा बनवणार आहे. तर हे सारं मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेते, म्हणजे ते मला मिक्स करायला सोपं जाईल म्हणून. तुम्ही याला ताटामध्ये छान असं थापून ठेवलं आणि थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडल्या तर त्याची बर्फी तयार होईल, किंवा त्याला मस्त गोल करून एखाद्या बटर पेपरमध्ये असं त्याचा गोल रोल केला तर ह्याचा मस्त अंजीर रोल होईल. तर मी आता ह्याला मस्त गरम आहे असं एकजीव करून घेते. हे गरम गरम केलं तर चटका बसतो हाताला, परंतु छान एक एक पटकन त्याचा गोळा बनून जाईल. किंवा तुम्ही असंच तुपाच्या हाताने याला असं असं थापलं आणि ताटामध्येच थंड करायला ठेवलं की मस्त अशी बर्फी होऊन जाते याची. तर आता ह्याला मी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवते एक तासभर.
A few moments later.
तर आता मग अशी आपण हा रोल जो रोल करून ठेवला होता अंजिराचा तो बघूया आता सेट झाला की नाही आणि त्याची छान वड्या बनतायत की नाही ते कट करून बघूया. तर मस्त असा ते थंड झालेला आहे, पण कट करूया. तर मस्त वड्या पडत आहेत याच्या. तर येथे अशा प्रकारे संपूर्ण अंजिराचा रोल कट करून झालेला आहे. इथे खूप सुंदर असे झालेला आहे, एकदम मस्त. त्याला तुम्ही बघू शकता की एकदम हेल्दी असं झालेलं आहे हा अंजिराचा रोल. तर ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली, I hope तुम्हाला आवडली असेल. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप हेल्दी आहे कारण ह्याच्यात सगळे नट्स आहेत, अंजीर आहे, खजूर आहे आणि नॅचरल शुगर आहे, खजुरामधून जाते ते आपल्या पोटामध्ये. बाहेरचं आपण शुगर वगैरे काहीही घातलेलं नाही, फक्त तूप, नट्स आणि अंजीर आणि खजूर घातलेले आहेत, मनुके घातलेले आहेत, त्यामुळे खूप सारं हेल्दी आहे. जेव्हा कधी गोड खाऊ वाटलं की एक अशी उचलायची वडी आणि खायची आणि आपले गोड खाण्याची इच्छा भागवायची. तर तुमच्याबरोबर शेअर केलं, तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आजचा हा व्हिडिओ येथेच थांबवते आणि पुन्हा भेटते तुम्हाला नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या चॅनलला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. चला बाय बाय.